आज आपल्या सर्वधर्मीय संविधान बचाव समिती तर्फे इथे आपण एक निषेध धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. विषय आहे की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब ह्यांच्यावरती सनातनी मनुवादी विचाराच्या एका माथी फिरूने बूट फेकून जो भारतीय संविधानाचा, भारतीय न्यायपालिकेचा जो अपमान केलेला आहे, त्याच्या निषेधात आपला हे धरणे आंदोलन आहे. त्याचप्रमाणे विख्यात सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी या देशामध्ये नवीन विविध प्रयोग करून अन्याय अत्याचाराच्या विरोधात जनजागृती केली, पर्यावरणाबाबतीत फार महत्त्वाचं काम केलं, अशा सोनम वांगचूक ह्यांना चुकीच्या पद्धतीने देशद्रोही ठरवून तुरुंगात डांबलेलं आहे. या दोन्ही घटनेचा मी इथे जाहीर निषेध करतो. आज मागील 11 वर्षापासून जे भारतीय संविधानाला मानत नाहीत, जे भारतीय तिरंग्याला मानत नव्हते, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांच्या बाजूनी मुखबिरीचे काम केले, अशा RSSच्या विचारांचं सरकार आहे आणि देशामध्ये दंगलखोर आणि तडीपार आज सत्तेत बसलेले आहेत. त्यांच्याकडून तशी कुठलीही संविधानाची अपेक्षा आपण ठेवणं हे चुकीचंच आहे की ते संविधानाला अभिप्रेत असं काहीतरी देशासाठी करतील. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे देशातल्या नागरिकांना त्यांनी देशोधडीला लावलेलं आहे, ज्याच्यामध्ये नोटबंदी असो, ज्याच्यामध्ये GST असो, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधातले काळे कायदे असो, या सगळ्या बाबतीत देशातल्या नागरिकांना फक्त त्रास देण्याचं काम ह्या दंगलखोर आणि तडीपारांनी करायला लावलेलं आहे आणि त्यांचेच मनुवादी विचारांचं सरकार महाराष्ट्रात देखील आहे. त्यामुळे आपण ही लढाई फार जोरात लोकांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे, कारण जनतेला सगळं कळतंय. असं नाहीये की जनतेला कळत नाहीये, पण जनता स्वतःच्या प्रपंचामध्ये, स्वतःच्या त्रासामध्ये इतकी गुंतलेली आहे की त्यांना ह्यासाठी वेळ मिळत नाही. पण आपण हे जे काही करतोय ह्याच्यामुळे इथे उपस्थित असलेले अगदी पोलीस प्रशासन असो किंवा महानगरपालिका प्रशासन असो, त्यांना कळतंय की हे बरोबर करतायत. काही लोकांची हिंमत होत नाहीये, तरी उपस्थित सर्व मी कार्यकर्त्यांचं इथे अभिनंदन करतो की आपण ते हिंमतवाले कार्यकर्ते आहोत की आपण जाहीरपणे या हुकुमशाहीचा, या मनुवादाचा निषेध करतोय.
तर पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्याला जे आजूबाजूला जे चुकीचं घडते त्या चुकीला चूक बोलण्यासाठी तरी तुम्ही या संविधान वाचवायच्या लढाईमध्ये सामील झालं पाहिजे आणि आपल्या आपल्या परीने जे चुकीचं चाललंय त्याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. धन्यवाद.